मना सज्जना हीत माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. या प्रकारे सत्याचा शोध घेऊन व्यक्तीला आत्मविकासासाठी प्रवृत्त करणं आणि त्यासाठी आवश्यक असणारी सत्सत विवेक बुद्धी आणि उच्च चारित्र्य निर्माण करणं हे शिक्षणाचं मुख्य ध्येय असतं. नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, prakashcounsellor ह्या आपल्या एज्युकेशनल चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. काल आपण education म्हणजे नेमकं काय या संदर्भात बोलायला सुरुवात केली होती. त्याच्याच पुढचा काही विषय आपण आता इथून पुढं कंटिन्यू करतोय. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की उच्च चारित्र्य निर्माण करणं आणि सतसत विवेक बुद्धी मुलांची जागृत होणं हे या शिक्षणाचं मुख्य ध्येय आहे. त्याचबरोबर मनुष्य स्वतःच्या आतमध्ये असणाऱ्या एनर्जीला ओळखवू शकेल आणि त्या ओळखलेल्या ऊर्जेला, शक्तीला तो विवेक पद्धतीनं जागृत करून त्याचा कसा वापर करायचा आहे आणि कुठे वापर करायचा आहे हे काम शिक्षण करतं. इंग्रजीमध्ये एक व्याख्या आहे, एज्युकेट. एज्युकेट म्हणजे काय? To draw out. तर त्यामुळं स्वामी विवेकानंद काय म्हणतायत की सर्व काही आपल्या आतमध्येच आहे. जसं की आपण नेहमी म्हणतो, तुझ आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. फक्त ते जे आतमध्ये आहे ते प्रगट करण्याचं काम शिक्षण करतं. आपण कोणालाही शिकवू शकत नाही. स्वामी विवेकानंद काय म्हणतायत, आपण या जगामध्ये कोणीही कोणाला शिकवू शकत नाही, स्वल्पविराम, जोपर्यंत त्याची स्वतःची शिकण्याची तयारी असत नाही. एखादं रोप जसं जमिनीत लावल्यानंतर ते स्वतःच स्वतः एनर्जी घेऊन वाढत असतं. आपल्याला काय करावं लागतं, त्याला फक्त एक पोषक वातावरण देण्याचं काम आपल्याला ह्या education च्या माध्यमातून करायचं असतं. आपण सातत्याने बघतोय की पालकांचा मुलांच्या अभ्यासामधला सहभाग, आता गेली 2 दिवस किंवा काही दिवस मी सातत्याने ज्या विषयावर बोलतोय education बद्दल, आणि आत्ताचं जे आपलं मॉडर्न education आहे याचा कुठेही ताळमेळ बसताना तुम्हाला दिसत नाही. कदाचित आपल्याला असं वाटू शकेल की याचा आणि याचा काय संबंध.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जे मला education घ्यायचं आहे, माझ्या मुलांना घडवायचं आहे किंवा मुलं सक्षम झाली पाहिजेत, तर याच्यासाठी दोन महत्त्वाचे घटक मुलांच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय त्याचं education पूर्ण होऊच शकत नाही. तर पहिला घटक आहे त्याचं शरीर. शरीर माध्यम खलु धर्म साधना. सुदृढ शरीर, निरोगी शरीर हे education साठी महत्वाचं साधन आहे, त्या विद्यार्थ्यासाठी, त्या साधकासाठी. त्याच्यानंतर मग दुसरा घटक येतोय ते म्हणजे त्याचं मन. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन जर त्याचं मजबूत असेल, पॉवरफुल असेल, सेन्सिटिव्ह असेल, तरच तो education प्रॉपर पद्धतीने घेऊ शकेल. जे काही समोर विषय होत आहे तर त्याचा तो आकलन करू शकेल. education चा सगळ्यात महत्वाचा एक माध्यम काय आहे education घेण्याचं? ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशन, निरीक्षण हे मुलांच्या education मधला महत्वाचा पार्ट आहे. एखादा विषय त्याच्यावर लादणं, तू हे कर, आणि त्याला तो विषय दाखवणं, त्याच्यासमोर ती परिस्थिती निर्माण करणं, याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आपण आपल्या मुलांच्यावर कोणतीही गोष्ट लादून काही होणार नाही. तर आपल्याला काय करावं लागेल? त्यांच्या समोर तो विषय ठेवणं गरजेचं आहे. त्यांनी ते स्वतः ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे, निरीक्षण करणं गरजेचं आहे. तर ही जी निरीक्षणाची सवय आहे, सर्वसाधारणपणे काय होतं की एखादा टीचर जेव्हा टीचिंग एखादा टॉपिक करत असतो, डायरेक्ट एखादा प्रोजेक्ट त्या मुलांना सोडवून देणं, त्याचे आयडियाज देणं आणि सुरुवातीला त्या मुलांच्याकडे तो प्रोजेक्ट देणं, ते मुलं कशी करतात, ते त्यांचं क्रिएटिव्ह काय वापरतायत का, त्यांचं काही ब्रेन ते वापरतायत का, याच्यावर ऑब्झर्वेशन करणं, आपण करणं, त्या मुलांनी करणं. कारण का अथातो ब्रह्म जिज्ञासा, लहान मुलांच्या मध्ये क्युरियासिटी, जिज्ञासा हा अतिशय महत्वाचा गुण आहे. आणि ब्रह्मसूत्रामध्ये सांगितलं जातं की अथातो ब्रह्म जिज्ञासा, जिज्ञासा हेच ब्रह्म आहे. तर ही जी क्युरियासिटी आहे, निरीक्षण करण्याची जी कॅपॅसिटी आहे, त्याची जी क्षमता आहे ती वाढली पाहिजे आणि त्याच्यातून त्याला सोल्युशन तो कसा काढू शकतो हे ह्या education चं महत्वाचा भाग आहे. तर आता इन्फॉर्मेशन म्हणजे केवळ शिक्षण नाहीये.
आज प्रत्येक शाळामधून जे काही चालू जे मॉडर्न education method आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी केवळ इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यासाठी थांबलेला आहे. तो पर्सेंटेज वाढवण्यासाठी, अभ्यासासाठी तो फक्त अभ्यास करतोय, परीक्षेसाठी तो अभ्यास करतोय, पर्सेंटेज त्याला मिळाले पाहिजे. एक मोठे व्यक्ती आहे, ते काय म्हणतात, आम्ही आता सगळे मार्क्सवादी झालो. मार्क्सवादी झालो म्हणजे काय? आम्ही फक्त मार्क्स पर्सेंटेजकडं आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे. कोणताही चरित्राचा जर अभ्यास असेल, कोणताही एखादा टॉपिक असेल, किती मार्कांसाठी आहे. आता उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचं टॉपिक माझ्या अभ्यासामध्ये फक्त 5 मार्कासाठी आहे, 10 मार्कासाठी आहे, तर तेवढाच मी अभ्यास करणार. असं करून त्या विद्यार्थ्यांना चालणार नाही. तर त्यामुळं शिक्षणामधून मुलांना जर डेव्हलप करायचं असेल, बरं education सोडून, मॉडर्न education सोडून आपण कुठेही बाहेर जाऊ शकत नाही. तर आहे त्याच शिक्षणाच्या माध्यमातून जे सुरू आहे त्यातूनच त्या मुलांना सक्षम बनवणं, त्यांना योग्य दिशेने विचार करायला प्रवृत्त करणं हे आपलं मुख्य उद्देश आहे. पालक म्हणून आपण काही गोष्टी वातावरणानुसार त्यांना द्यायला पाहिजे, कारण का वातावरणाचा education वर खूप मोठा प्रभाव पडत असतो. अर्थात तो कोणत्याही विषयावर पडत असतो. नाशिकमध्ये द्राक्षे पिकतात, नागपूरमध्ये संत्री पिकतात, मराठवाड्यामध्ये कापूस पिकतो. याला काय कारण आहे? एकच उत्तर आहे की त्या पिकासाठी पोषक वातावरण तिथे आहे. तसं मुलांना education घेण्यासाठी काही पोषक वातावरण शाळेमध्ये असतं, ते आपण घरामध्ये पण देणं गरजेचं आहे. या दृष्टीने निरीक्षण हा जो काही विषय मी सांगितला, ऑब्झर्वेशन, तर ह्या निरीक्षणामध्ये जे डोळ्यांनी आपण बघतो ते 82% आपल्या ब्रेनमध्ये स्टोरेज होण्याची शक्यता असते आणि कानाने आपण जे ऐकतो ते 11%, 11% मुलांचं आकलन होण्याची शक्यता असते, त्याचं ग्रास्पिंग त्याला होत असतं. त्यामुळं ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडच्या माध्यमातून किंवा ह्या सगळ्या आयडियाज जर आपण विचार केल्या तर त्या मुलांना त्या पद्धतीनं जर आपण प्रोव्हाइड केल्या, या कन्सेप्ट आपल्याला माहीत असतील निरीक्षण असलं पाहिजे. त्या मुलानं सत्याचा शोध घेतला पाहिजे, त्याच्यामध्ये आत्मविकास झाला पाहिजे, त्याची सतसत विवेकबुद्धी जागृत झाली पाहिजे, त्याचं चारित्र्य निर्माण झालं पाहिजे. हे शिक्षणाचं ध्येय आहे, हे टार्गेट आहे. हे जर लक्षात आलं पालकांच्या, तर त्या दृष्टीने आपण पालक विचार करायला लागू. तर तसं आपण पुढच्या उद्याच्या टॉपिकमध्ये परत एकदा नवीन विषय घेऊन बोलूया. तोपर्यंत धन्यवाद.